काश्मीर खोऱ्यातली बिघडत चाललेली स्थितीबाबत जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी घेतली पंतप्रधानांची भेट. फुटीरतावाद्यांशी चर्चा हाच एकमेव पर्याय असून केंद्र सरकारनं त्यासाठी पुढाकार घ्यावा, अशी जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांची विनंती. काश्मीरच्या सुरक्षा स्थितीबाबत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी घेतली उच्चस्तरीय आढावा बैठक, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल यांच्याशी केली चर्चा. वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीनंतर देशाच्या अर्थव्यवस्थेचा विकास अधिक वेगानं होईल, वित्तमंत्री अरुण जेटली यांचा विश्वास. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांची वॉशिंग्टन इथं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा. देशभरात आज साजरा होतोय पंचायती राज दिवस. या निमित्तानं देशभरातल्या वीस पंचायतींना एका सोहळ्यात पंतप्रधानांच्या हस्ते गौरवण्यात येणार. भाजपा शासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच भाजपा अध्यक्ष अमित शाह यांची घेतली भेट. उपस्थित मुख्यमंत्र्यांनी कल्याणकारी योजनांबाबत दिली माहिती. तूर उत्पादकांना दिलासा देण्यासाठी तूरडाळीच्या आयात शुल्कात वाढ करण्याची मुख्यमंत्र्यांची केंद्र सरकारकडे मागणी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार अनुकूल, पाच लाखांपर्यंत कर्जमाफी देण्याचा निर्णय योग्य वेळी घेऊ, चंद्रकांत पाटील यांचे संकेत. शरद पवार यांच्या आत्मचरित्रावर आधारित लोक माझे सांगाती या पुस्तकाला यशवंतराव चव्हाण वाङ्मय पुरस्कार तर मराठी रंगभूमीवरच्या लक्षणीय कार्यासाठी जब्बार पटेल यांना नटवर्य लोटू पाटील पुरस्कार प्रदान. देशातल्या मेट्रो रेल्वेच्या कामासाठी मेट्रो कंपन्यांनी एकूण रेल्वे डब्यांपैकी पंच्याहत्तर टक्के डबे तसंच इतर साहित्यापैकी पंचवीस टक्के साहित्य भारतीय कंपन्यांकडून विकत घेणं केंद्र सरकारनं केलं बंधनकारक. महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त जिल्ह्यांसाठी केंद्र सरकारनं विशेष निधी द्यावा, मुख्यमंत्र्यांची नीती आयोगाच्या बैठकीत मागणी. केंद्र सरकार देशाच्या ग्रामीण भागात आणखी टेलिमेडिसिन केंद्र सुरू करणार असल्याची केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांची घोषणा. व्यावसायिक रंगभूमीनं ग्रामीण भागात दौरे करून नाट्यप्रेमींच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात, जयंत सावरकर यांचं आवाहन. स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न पुरस्कार द्यावा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली मागणी.
फ्रान्सच्या माँटे कार्लो मास्टर टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत स्पेनच्या राफेल नदालनं रचला नवा इतिहास, पटकावलं दहाव्यांदा जेतेपद.